नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आता बघितलं असेल मराठा आरक्षणाबद्दल सध्या मनोज जरांगे पाटलावर प्रत्यारोप होत आहेत, आरोप होत आहेत, त्यांना बदनामी करण्याचा प्रयत्न होतोय, त्यांच्या काटकारस्थान रचण्याचा, त्यांना षडयंत्र रचण्याचा सुद्धा प्रयत्न चालू आहे. आणि आता दुसऱ्याच बाजूने बघितलं असेल उच्च न्यायालयाने सुद्धा त्यांना आदेश दिलेले आहेत. मनोज जरांगे पाटलांचे जे वकील आहेत त्यांच्यापाशी सांगितलेलं आहे की तुम्ही जे रास्ता रोको आंदोलन करणार आहे तर त्या रास्ता रोको आंदोलनामध्ये नेमकी तुमची कशा प्रकारची परिस्थिती असेल, नेमकं तुम्ही रास्ता रोको कशा प्रकारे करणार आहेत ही सविस्तर माहिती मागवली आहे. रास्ता रोको करताना इतर समाजातील लोकांना त्रास होऊ नये, विद्यार्थ्यांच्या परीक्षा आहेत त्यांच्यासुद्धा अडचणी येऊ नयेत म्हणून मनोज जरांगे पाटलांना त्यांनी विचारणी केली. याचा अर्थ राज्य सरकारची जी जबाबदारी होती ती राज्य सरकारने जबाबदारी झटकून न्यायालयावर पाठवली आहे. म्हणजे याचा अर्थ राज्य सरकार अजून त्याच्यात कुठल्याही प्रकारचा विषय बोलत नाही. मग त्यांना बोलण्यासाठी एवढं जर पुढे येण्यासाठी जर त्यांच्याकडे टाईम नाही किंवा तुम्हाला असं वाटतं की मनोज जरांगे पाटलांच्या बाजूने बोलल्यानंतर इतर समाज नाराज होईल किंवा इतर समाजाच्या बाजूने बोललं तर मनोज जरांगे पाटील नाराज होतील, याचा अर्थ तुम्ही हा विषय कुठं पाठवला? न्यायालयाकडे. मग न्यायालयानं जर इथं दखल अंदाजी घेतली असेल तर न्यायालयाने इथं सुद्धा जर बघितलं मनोज जरांगे पाटलांना विचारपूस केल्यानंतर मनोज जरांगे पाटील उत्तर देतील. मनोज जरांगे पाटलांनी काय सांगितलं, जे काय साडेदहा वाजता जे रास्ता रोको होणार होतं साडेदहा ते एक, त्यांनी सुद्धा लेकरांचा विद्यार्थ्यांचा विचार करून जे दहावी बारावीचे पेपर आहे त्यांचा सुद्धा विचार केला की अकरा ते एक आता ते टाइम ठेवलेला आहे. साडेदहा होताना ते अकरा ते एक हा रास्ता रोकोचा टाइम ठेवला आहे, जेणेकरून अकरा वाजेच्या अगोदर हे सर्व विद्यार्थी कुठं असतील, कॉलेज किंवा शाळेमध्ये असतील, म्हणजे त्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही रास्ता रोकोचा आणि त्यांच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारची भीती नसणार आहे, कारण ते एका हॉलमध्ये असतील विद्यार्थी. मग या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांनी ठोस या ठिकाणी पाऊल उचललेलं आहे. इतर समाजांनी सुद्धा त्यांना अर्ज पाठवले होते की आमच्या समाजामध्ये कुठले कार्यक्रम आहेत त्याला अडथळे येऊ नये. मनोज जरांगे पाटलांनी हे सुद्धा सांगितलं की मराठा समाजातील व्यक्तींना की बाबा इतर समाजातील काही कार्यक्रम असेल तर त्यांना तुम्ही अडथळा आणू नका, पण राजकीय कार्यक्रम असेल तर ते बंद करण्याचा प्रयत्न करा. म्हणजे मनोज जरांगे पाटलांचं एवढंच म्हणणं आहे की इतर समाजातील लोकांना त्रास होणार, पण राजकीय व्यक्ती असेल तर त्यांना कुठल्याही प्रकारचा कार्यक्रम घेण्यास बंदी त्यांनी सांगितले. मग रास्ता रोकोसाठी जे टाइम ठेवला आहे ते साडेदहा होता, ते अकरा ते एक केलाय. मग रास्ता रोको झाला याबद्दल उच्च न्यायालयाने त्यांच्यावर विचारपूस केली. याचा अर्थ राज्य सरकारला वाटलं काय की उच्च न्यायालयाने विचारणा केली म्हणजेच काय, मनोज जरांगे पाटील रास्ता रोको बंद करतील. जर त्यांनी बंद नाही केला आणि कुठल्या प्रकारचा इतर व्यक्तीने त्यांच्यामध्ये त्रास करण्याचा प्रयत्न केला, कोणी जाळपोळच केलं किंवा त्या रास्ता रोकोला वेगळं वळण लावण्याचा प्रयत्न केला तर मनोज जरांगे पाटलांना अटकेत करता येईल का, मनोज जरांगे पाटलावर आरोप करता येतील का, त्यांच्यावर कारवाई करता येईल का, कारवाई करून जर त्यांना मध्ये टाकता येत असेल तर उच्च न्यायालयाचा त्यांनी आदेश पाळला नाही म्हणून त्यांना आधी मध्ये टाकता येईल का. म्हणजे अशा प्रकारचे प्रयत्न खूप चालू आहेत तुमचे. षडयंत्राच्या अगोदर बघितलं असेल बदनामी करण्याचा प्रयत्न हे अजय महाराज आणि दुसरीकडे बघितलं असेल sangitawankhede यांनी सुद्धा आरोप करण्याचा प्रयत्न केला, बदनामी करण्याचा प्रयत्न केला, पण ती बदनामी आणि आरोप सगळे फेटाळून लावले, कारण लोकांनी त्यांचीच बदनामी सुरू केली. कोणाची? ते महाराजाचे. महाराजांनी कुठल्या प्रकारचे बलात्कार केलेत, कोणा प्रकारे महिलांचा छळ केला, अशा प्रकारचे आरोप त्यांच्यावरच झालेत. म्हणजे त्यांनी जर बघितलं स्वतःच्या पायावर स्वतःच कुऱ्हाड मारून घेतलेली. म्हणजे इथं या ठिकाणी सुद्धा राज्य सरकारने न्यायालयाकडे हा विषय पाठवला, न्यायालयाने यांना आदेश दिला. म्हणजे यावेळेस काय होतं की न्यायालयाचे आदेश न पाळल्यामुळे मनोज जरांगे पाटलांना कुठेतरी काटकारस्थान करून कारवाई करण्याचा प्रयत्न चालू आहे का? कुठल्याही प्रकारचा प्रयत्न जरी केला, कायदेशीर बाबी आहेत, कुठंतरी शांततेच्या मार्गाने चालू आहे. मनोज जरांगे पाटलांनी अजून दुसरं सांगितलंय की तुम्ही जर या ठिकाणी रास्ता रोको करताय तर त्या ठिकाणी तुम्ही कॅमेरे लावा.
त्या ठिकाणी तुम्ही मीडिया लावा, जेणेकरून कळेल की रास्ता रोकोमध्ये कोणी अडथळा निर्माण केलाय, कोणी हिंसाचार केलाय, कोणी दगडफेक केली, कोणी दुसऱ्या वळणाला लावलंय का. म्हणजे तुम्ही कॅमेरे लावा प्रूफसाठी. जर इतर व्यक्तीने जर जाळपोळ केली तर त्याला मराठा समाज कुठून जबाबदार राहणार आहे? तिसराच एखादा व्यक्ती जर जाळपोळ करणार असेल तर त्याला मराठा समाज जबाबदार कसा असणार आहे? म्हणजे या ठिकाणी तुम्हाला पुरावे शोधावे लागतील ना. पुरावे शोधल्यानंतर तुम्हाला कळेल की कोणत्या व्यक्तीने जाळपोळ केली, कोणता व्यक्ती शांततेच्या मार्गाने तिथं रास्ता रोको करतोय. हे मनोज जरांगे पाटलांनी स्पष्ट सांगितले, त्यांची भूमिका स्पष्ट आहे. ती न्यूज पुढे येऊन बोलतात, कुठंतरी एखाद्या चार भिंतीच्या मध्ये तुमच्यासारखं बैठका घेऊन बोलत नाहीत किंवा विरोध करत नाहीत. आता बघितलं असेल सत्तेतील व्यक्ती तर विरोध करूच लागले, पण आता विरोधातले सुद्धा व्यक्ती विरोध करतायत मनोज जरांगे पाटलांना. आता बघितलं असेल आपल्या महाराष्ट्राचे विधानसभेचे विरोधी पक्षनेते vijayvadetivar साहेब, ते सुद्धा म्हणतायत की मनोज जरांगे पाटलामध्ये किती दम आहे आता कळेल. म्हणजे मनोज जरांगे पाटलांचा दम काढतायत का तुम्ही? त्यांची कुठल्या प्रकारचं असं बघतायत का त्यांच्यामध्ये दम राहिलेला नाही? अरे मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागं मराठा समाज उभा आहे. या ठिकाणी जे काही विरोधात तुम्ही वक्तव्य करतात थोडं विचारपूर्वक करा. सत्तेतील व्यक्तीने सुद्धा विचारपूर्वक करावा, जेणेकरून विरोधातील व्यक्तींना सुद्धा बळ पोहोचतंय. म्हणजे विरोधक आणि सत्तेतील व्यक्तींना एकच माहिती आहे की आता लोकसभेची निवडणूक लढवायची, लोकसभेच्या निवडणुकीसाठी लोकांमध्ये कसं जायचं, लोकांनी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर कसे द्यायचे. म्हणजे या ठिकाणी लोकसभेची निवडणूक लढवायची म्हणून हे तुम्ही पूर्णतः मराठा आरक्षणाचा मुद्दा नेस्तानाबूत किंवा बंद करण्याचा प्रयत्न चालू आहे का? या ठिकाणी ओबीसीच वेलफेअर फाउंडेशननं बघितलं असेल आता ते दहा टक्केचं आरक्षणाचं तुम्ही गाजर दाखवले, त्याच्या विरोधात सुद्धा जनहित याचिका जारी केलेली. म्हणजे अगोदर तुम्ही जसाही त्या अधिवेशनामध्ये बोलले की लगेच जनहित याचिका जारी केली, म्हणजे याचा अर्थ तुम्ही सुरुवात करण्याच्या अगोदरच विरोध केला, म्हणजे ते उच्च न्यायालयामध्येच टिकणार नाही, तर सर्वोच्च न्यायालयामध्ये लांबच राहिलं. म्हणजे दिलेलं आरक्षण जे आहे ते शंभर टक्के लोकांना माहिती आहे. तुम्ही फक्त लोकसभेसाठी आणि विधानसभेसाठी दहा टक्के आरक्षणाचं गाजर दाखवलेलं आणि ते कायमस्वरूपी टिकणार नाही. आणि जे कायमस्वरूपी टिकणार आहे ते मनोज जरांगे पाटलांनी स्पष्ट भूमिका सांगितली. आतापर्यंत ओबीसी प्रवर्गामध्ये इतर समाज सुद्धा सामील झालेला आहे, त्यांचा अजून बाहेर केलेलं नाही, ते व्यक्ती त्यांच्यामध्येच आहेत, ते सर्वोच्च न्यायालयामध्ये सुद्धा टिकलेलं आहे. त्याच प्रकारे आता कुणबी नोंदी ज्यांना सापडलेल्या आहेत त्या कुणबी नोंदीच्या रक्तातील नात्यांना जे सगळे सोयऱ्याबद्दल तुम्ही आधी सूचना काढलेली, अध्यादेश काढलेला आहे, त्याची पाठपुरावा करण्यासाठी कायदा करावा, अंमलबजावणी करावी, याच्या पलीकडे काहीच नाही. आणि त्यांनी सरळ स्पष्ट सांगितले, जर या अधिसूचनेची अंमलबजावणी करण्यासाठी कायदा केला तर आम्हाला रास्ता रोको आणि आंदोलन करण्याची गरज नाही. माननीय उच्च न्यायालयाला सुद्धा सांगितलेलं आहे. जर मनोज जरांगे पाटलांना जसे आदेश पाठवले तसे राज्य सरकारला कुठंतरी सहा कोटी जनतेचा विचार करण्यासाठी त्यांनी जे अध्यादेश काढला होता, अधिनियम काढला होता, त्याचं काय केलं ही विचारपूस सुद्धा करायला पाहिजे राज्य सरकारला की तुम्ही जी अधिसूचना काढली ती कोणाच्या म्हणण्यानुसार काढली, तुम्ही अध्यादेश काढला तर त्याची पूर्तता का करत नाहीयेत? म्हणजे याचा अर्थ तुम्ही अध्यादेश कोणाला विचारून काढला का? काढला तर काढला, मग ती लोकांची तुम्ही फसवणूक का करताय? म्हणजे लोकांना एकदा एक सांगायचं आणि करायचं तिसरंच, म्हणजे ही कुठल्याही प्रकारचा डाव तुमचा कोणता चालू हेच काहीच कळलं मराठा समाजातील व्यक्तींना. म्हणून मनोज जरांगे पाटलांना माहिती ह्या दोघांच्या तिघांच्या कोणाच्याच नादी लागण्याचा काही गरज नाही. आपलं एक म्हणणं आहे, राज्य सरकारने जे काही तुम्ही अधिसूचना आणि अध्यादेश काढला होता सगळे सोयऱ्याबद्दल त्याची अंमलबजावणी करण्यासाठी कायदा करावा, बाकी काही घेणं देणं. तुम्ही कितीही खोटे नाटे जरी नाटक रचण्याचा प्रयत्न केला तरी लोकांना सगळ्यांना कळालंय, कळून चुकलंय की आरक्षण टिकणार हे फक्त जे काही ओबीसी प्रवर्गामध्ये आहे तेच टिकू शकतं, मराठा आरक्षणासाठी स्पेशल दिलेलं आरक्षण टिकू शकत नाही. आणि जर कोणाला असं वाटत असेल की टिकू शकतं तर त्यांनीच ते गपचीप बसावं, कुठल्या प्रकारचा विरोध करू नये. ज्यांना असं माहिती आहे, ज्यांना कुठंतरी कायद्याचं नॉलेज आहे ते बोलतील आणि त्यांना कुठल्या प्रकारचा विरोध करण्याचा अधिकारच दिला नाही. तुम्हाला जर घ्यायचं नाही घ्यायचं हे तुमचा प्रश्न झाला, पण विनाकारण तुम्ही इथं येऊन विरोध करता हे कुठंतरी चुकतंय. आणि मनोज जरांगे पाटलांना ट्रॅप करणं किंवा मनोज जरांगे पाटलांवर षडयंत्र रचणं, मनोज जरांगे पाटलावर कारवाई करता येईल का जेणेकरून उच्च न्यायालयाने जे आदेश पाठवले त्याचे उल्लंघन केल्यानंतर मनोज जरांगे पाटलांना आत टाकता येईल का, असं जर कुठेतरी राज्य सरकारचा विचार असेल किंवा इतर विरोधकांचा विचार असेल तर ते तुमचा नेस्तानाबूत होणार आहे. कुठल्या प्रकारचे असे भाबट विचार विचार करू नका जेणेकरून मराठा समाजातील रोष अजून वाढेल आणि द्वेष सुद्धा वाढेल, जेणेकरून लोकांमध्ये अशी पसरू नका कुठल्याही प्रकारच्या अफवा, जेणेकरून मनोज जरांगे पाटलाला त्रास झाला तर मराठा समाजाला त्रास होईल आणि ते त्रास इतरांना सहन होणार नाही. ह्या गोष्टी सगळ्यांनी लक्षात घ्या, का घेत नाहीत? म्हणजे या ठिकाणी तुम्ही एकाच समाजाबद्दल बोलताय, विरोधक सुद्धा एका समाजाबद्दल बोलताय, सत्ताधारी सुद्धा एकाच समाजाबद्दल बोलताय, म्हणजे तुम्ही दुसऱ्यांचा विचार करून बोलताय. मग ह्या समाजाने काय बिघडवलं, ह्या गोरगरीब लेकरांनी काय बिघडवलं, यांच्यासाठी तुम्ही विचार केला का? विचार केला ते तात्पुरता विचार का करताय, कायमस्वरूपी विचार केला का तुम्ही? या ठिकाणी जर सत्तावन्न लाख नोंदी व्यक्तींना जर तुम्ही कुणबी प्रमाणपत्र देत असाल आणि तुम्ही जर सगळे सोयऱ्याची अधिसूचना काढली असेल तर त्याच्याबद्दल तुम्हाला विचार करायला काय हरकत आहे? म्हणजे फक्त विचार करण्याला काय हरकत नाही, म्हणजे तुम्ही फक्त एकाच बाजूने वळताय. विरोधातील सुद्धा, विरोध बाकावर बसणारे सुद्धा जर बघितलं त्यांची काय एखाद्या बापाची घरची जागा आहे का? म्हणजे या ठिकाणी आपण बघतो की तुम्ही विरोधक आहात तर जनतेच्याच मतानुसार विरोध बाकावर बसलेलो आहोत आपण. मग या ठिकाणी आपल्याला सगळ्या गोष्टी माहिती असताना सुद्धा जर तुम्ही अशा प्रकारचे वक्तव्य करत असाल, लोकांच्या विरोधात बोलत असाल तर तुम्हाला हे कुठंतरी चुकीचं वाटतंय. असं थोडंसं आत्म हे करा, आत्मविचार करा की स्वतःला आपण कुठंतरी आपण विरोधात बोलतोय याचा अर्थ जनतेनं आपल्याला त्या विरोधी बाकावर बसवलं तर आपण एका व्यक्तीच्या म्हणजे एका समाजाच्या व्यक्ती नेतृत्वाला आपण टार्गेट करतोय आणि एका समाजाची बाजू मांडतोय. तुम्ही सर्व बाजूंचा विचार करा, जेणेकरून तुम्हाला तरी असं मनामध्ये वाटतंय का की दहा टक्के आरक्षण टिकू शकतंय, असं प्रामाणिकपणे सांगा. उगाच विनाकारण द्यायचं का म्हणून द्यायचं आणि लोकांना गाजर दाखवायचं का म्हणून दाखवायचं असं करू नका. आणि हे जे काही तुमचे कार्यक्रम आहेत हे सगळे बंद करा. जे कायद्यानुसार आहे, कुणबी नोंदी सापडल्यात त्यांना तर तुम्हाला कुणबी प्रमाणपत्र द्यावाच लागेल आणि सगळे सोयऱ्याबद्दल कायद्यांची अंमलबजावणी करा, जेणेकरून इतर व्यक्तींना सुद्धा त्याची कुणबी प्रमाणपत्र भेटेल. आणि जरी होत नसेल ते स्पष्टरित्या लोकांना सांगून द्या, लोक बघतील काय करायचं. ठीक आहे, तर मनोज जरांगे पाटलावर लावलेले जे षडयंत्र आहेत, जे ट्रॅप आहेत ते बंद करण्याचा प्रयत्न करा. असे कार्यक्रम होऊ देऊ नका जेणेकरून मराठा समाजातील द्वेष पसरवेल. ठीक आहे, तर थांबतो, धन्यवाद.